या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी डॉक्टर बळीराम बागल यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आदरणीय महामहिम श्री हरिभाऊ बगडे बागडे नाना, राज्यपाल राजस्थान यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो. त्यांच्या या व्यस्त कार्यक्रमातून त्यांनी वेळ देऊन सतत अठ्ठावीसाव्या चिंतनीला येथे येऊन त्यांच्या पावन स्पर्शाने आज हा स सभामंडप पावन झाला. तसेच चिंतनीचे स्वागताध्यक्ष माननीय आमदार अर्जुन भाऊजी खोतकर यांनी या चिंतनीच्या जडणघडणीपासून माझ्या खंबीर पाठीशी उभा राहून जे काही सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. बाबांनी जी काही चिंतनीची बीज रोवलं होतं अठ्ठावीसाव्या व अठ्ठावीस वर्षापूर्वी, त्याचा आज वटवृक्ष येत आहे आणि त्याच्या पारंब्या निश्चितच यायला चालू झालेले आहे असं मला म्हणायला हरकत नाही. कारण याच पारंब्यामुळे आपण सर्वजण इथे जमले आहोत. आपण मी सर्व पहिल्यांदा चिंतनी पूर्णपणाने ऐकलेली आहे आणि ही चिंतनी ऐकत असताना निश्चितच मला जो अनुभूती आली, बाबांनी कदाचित अठ्ठावीसाव्या वर्षी जे स्वप्न बघितलं होतं समाज कसा घडला पाहिजे, आज समाजा समाजामध्ये जी काही दुरा निर्माण झालेली आहे, पंथा पंथामध्ये जी दुरा निर्माण झालेली आहे, आणि मला असं वाटतं त्याचं एक उत्तर आहे एकत्र करण्यासाठी, ते म्हणजे महाचिंतनी. आठशे वर्षापूर्वी चक्रधर स्वामींनी जो काही पंथ सांगितला, महानुभाव पंथ, त्या पंथाची ह्या चिंतनीनिमित्त मी जो काही थोडा बहुत अभ्यास केला, जे काही ह्या तीन दिवसामध्ये जे काही ऐकलं, खूप मोठमोठ्या व्यक्त्यांना वक्त्यांना ऐकलं आणि त्यांनी जो काही आपण जसं दूध उसळतो आणि लोणी काढतो, जसं देव आणि दानवांनी सागर मंथन करून त्याच्यातले बहुमूल्य रत्न सागरातून मिळवले, त्याच पद्धतीचा अनुभूती आज मला या चिंतनीमधून होत आहे. आणि मला असं वाटतं की हा जे काही बहुमूल्य रत्न आज आम्हाला या चिंतनीतून मिळालेले आहेत आणि निश्चितच आमच्या भावी आयुष्यासाठी मी अनेक डॉक्टर मंडळी इथे येऊन गेली, अनेक मंडळी येऊन गेली आणि त्यांचा एक महानुभाव पंथाकडे बघण्याचा, प्रत्येक संप्रदायाकडे बघण्याचा निश्चितच नजर बदलून गेली. आणि मला असं वाटतं हे फक्त आणि फक्त महाचिंतनी आणि ह्या सर्वांचं एक संमेलनच करू शकतं. सतीप्रथा असेल, पशुहत्या असेल, कर्मकांड असेल, यज्ञ इतर असेल, प्रत्येक समाजाचा उद्धार करायचा असेल तर त्या समाजात जावं लागतं. ही जी चक्रधर स्वामींनी दिलेली शिकवण आहे, आज एवढी थंडी असून बाबा ह्या चिंतनी सभा मंडपाच्या बाहेर स्वतः झोपले नाही. काल त्यांची तब्येत खराब होऊनही झोपले नाही. हे जे काही आपल्या कर्तृत्वातून दाखवून देण्याचं, कर्मातून दाखवून देण्याचं, कृतीतून करून दाखवण्याचं जे बाबांनी जे पिंडा घालून दिलेला आहे, मला असं वाटतं निश्चितच हा आपल्या सर्वांसाठी मार्गदर्शनीय आहे. सामाजिक समता आणण्यासाठी आपण बघतो अलीकडल्या काळामध्ये खूप संत महंत त्याच्यासाठी झग त्यांनी आपल्या जे उपदेश केला सामाजिक एकता समता येण्यासाठी. आणि चक्रधर स्वामींनी हे अठ्ठा आठशे वर्षापूर्वी सांगितलं की ज्यावेळेस इंटरनेट नव्हतं, फेसबुक नव्हतं. मला असं वाटतं अशा या महान वैचारिक एक देवदूत आपल्यामध्ये अवतरून गेले आणि निश्चितच या भारतवर्षांमध्ये भारतवर्षाला त्यांनी एक वेगळा संदेश दिला. जाती धर्म प्रत्येक धर्मामध्ये मला असं वाटतं आणि हा जो काही भेदाभेद आहे हे मिटवण्यासाठी जे काही वक्ते इथं आले त्यांनी खरंच निश्चितच इथे बसवेश्वर आणि चक्रधर स्वामींचं कंपॅरिझन सांगणारे म्हणजे तुलना करणारे वक्ते आले, बौद्ध आणि चक्रधर स्वामींबद्दल ब सांगणारे वक्ते आले, काही अपंग व्यक्ती की ज्यांनी आपल्या मनामधला जो काही न्यूनगंड आहे तो हाणून पाडला की जो एक व्यक्ती एकशे चाळीसच्या स्पीडनी फक्त आणि फक्त पायाने जर गाडी चालवू शकतो तर याच्यासारखा आपल्याला उपदेश घेण्यासारखी गोष्ट नाही. पेरे पाटील असतील किंवा अशी मान्यवर की जे आपल्या डोक्यामध्ये आपल्या कृतीतून यांनी समाज घडण्यासाठी काम केलेलं आहे, अशा सर्वांची पर्व ऐकण्याची पर्वणी आपल्याला इथे निश्चित मिळाली. त्यामुळे मी या सर्वांचे वक्त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो. आणि प्रास्ताविक संपताना ही जी काही नेते मंडळी आहे, मी तर सांगू इच्छितो की ज्या वेळेला शक्ती आणि भक्तीचा योग येतो, शक्ती आणि भक्तीचा जेव्हा योग येतो आणि निश्चितच त्याच्यातून समाज घडत असतो, तरी या व्यासपीठावर असताना सर्व संत मंडळी ही मला भक्तीचा योग योग आहे. आणि या व्यासपीठावर विराजमान महामहिम राज्यपाल साहेब असतील, भाऊ असतील, लोणीकर साहेब असतील, या सर्वांची मला नेहमी साथ मिळत आलेली आहे. आणि मला असं वाटतं या चिंतनी चांगली होण्यामागे एक स-, म-, अ, चांगली होण्यामागे या सर्वांचा मोलाचा वाटा आहे आणि याचमुळे मी एवढा हे खारीचा वाटा घेण्याचा प्रयत्न करू शकलो. धन्यवाद.